चांगली गोष्ट आहे. जरा देशासाठी पण कधी लवकर उठलं पाहिजे आपल्याला.
तर असंच घरी पोचलो होतो, तर घरच्यांनी म्हणले शेताकडे जाऊन मोटर चालू करू नये, तर आपण जाऊ आता, काय नाही इलाज. तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हे आहे पहाटे का निलंगा. खूप जास्त थंडी आहे, पण पहिलेच्या प्रमाणामध्ये कमी झालेली आता आहे,
बार बार झूठ बोलो.
पहिले जास्त ती अपेक्षा. तर सूर्य बघू शकता आपण, एकदम लाल लाल झालेला आहे. तर हा निलंग्यामधला उदगीर मोड आहे. इथं बघू शकता आपण की लांब धु धुई किती आहे, ज्याला शहरातील लोक फॉग वगैरे फॉग वगैरे म्हणतात आणि आपण धुई म्हणतो. बघू शकता धुई वगैरे किती आहे. तर गाडीला हेडलाईट असेल तर यामधून जाण्यासाठी थोडं सोपं पडेल, नाही तर ॲक्सिडेंट होण्याची शक्यता खूप आहे. भरपूर धुई इथं बघण्याला भेटते आपल्याला. हे आपलं निलंग्यामधलं सी एन जी पंप आहे. तर एक दहा ते बारा दिवसापासून खूप धुई पडत आहे. तर धुईचा परिणाम तुरीवरती होतोय. पण सध्या मोस्टली नाईन्टी पर्सेंट लोकांची तूर काढून झालेलीच आहे. बघू शकता आपण किती धुई आहे आपल्या इकडे. तर आता एकदम जास्त धुई दिसत आहे, बघू शकता आपण. कॅमेऱ्यामध्ये थोड्या प्रमाणात दिसते, पण समोरासमोर एकदम भरपूर जास्त प्रमाणामध्ये दिसत आहे. काही शेतकरी आणखी पाणी देत आहेत हरभऱ्याला वगैरे. निलंग्यापासून आमचं गाव जवळपास दहा ते बारा किलोमीटर आहे, त्यामुळे प्रवासाला जास्त त्रास होत नाही. तर हा आलेला आमच्या गावचा रोड. इथून आमच्या गाव जवळपास दोन किलोमीटर आहे. गावचा रोड खूपच खराब आहे. याच्यावरती आणखी एक आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे रोडवरती स्पेशल. गाडीचे पूर्ण शॉकर वगैरे बसून जातात अशा रोडने. तीन चार वेळेस त्या रोडचं काम केलेलं आहे, पण नेमकं कोणत्या ठिकाणी केलेलं आहे काय माहिती. पहिल्यासारखा दिसतो रोड रोड तर. हे आपलं शेत आहे, आपली तूर एकदम काढायला आलेली आहे आता.
तर असंच घरी पोचलो होतो, तर घरच्यांनी म्हणले शेताकडे जाऊन मोटर चालू करू नये, तर आपण जाऊ आता, काय नाही इलाज. तर शेतात आलेलो होतो आपण आता. तर आपल्याला मोटर वगैरे चालू करून घ्यायचं आहे. आमचं शेत आहे, बघून घ्या, बघू शकता तुम्ही. बैलगाडी जुनी आमची बैलगाडी आहे. तर आपण मोटर चालू करून घेऊयात आधी. हे कडबा कुठे ज्याच्यामधून छोटे छोटे होऊन आपल्या कडब्याचे कुठून खातात ते जनावर. मोटर चालू करून घेऊत. मोटर चालू झालेली आहे, पाणी पण येत आहे, एवढं भरून घ्यायचं आपल्याला आज. तर आता आपली मोटर वगैरे चालू करून झालेली आहे. तर आता आपण काय करू, आता गावाकडे जाऊन परत आपल्याला कॉलेजला जायचं आहे. तर पुढचा व्ह्यू तुम्हाला जातानाच बघायला मिळेल. तर चला भेटू पुढे.
तर आता आपलं कॉलेज सुटलंय आणि प्राचार्य साहेबांना एकदम धमकी बऱ्या भाषेत सांगितलेत की गणवेश वगैरे घातला पाहिजे सगळ्यांना, आम्हाला कंपल्सरी नाही. आणि अं, पाच वेळेस हॅपी न्यू इयर म्हणले प्राचार्य साहेबांना, मोठ्या मनाचे आहेत थोडे. मग आणि कोणते कोणते रूल सांगितले विश्वजितराव?
काय रेग्युलर आयडेंटिटी, पुन्हा रेग्युलर युनिफॉर्म, पुन्हा कंपल्सरी.
हा. हा.
आपण सव्वीस जानेवारीला येत नव्हतो, आता ती अनिवार्य केले.
हम्म.
सव्वीस जानेवारीला प्रत्येक जण इथे युनिफॉर्म मध्ये, आयडेंटिटी मध्ये यावंच लागतंय.
होणार
हा, येवं लागेलच आता.
नाही लागत.
नाही इलाज आहे, कारण कंपल्सरी केले आहे, सगळ्यांना यावंच लागतं.
चांगली गोष्ट आहे, जरा देशासाठी पण कधी लवकर उठलं पाहिजे आपल्याला पण.
अलाराम लावा बोलले आहेत प्रिन्सिपलनं, उठावं लागतं.
दमाने घरे टाकून देशील.
हॅलो.
तर आपले समीर भाऊ आहेत, आम्ही यांच्यापाशीच खातो प्रत्येक वेळेस नाश्ता वगैरे, रगडा वगैरे इथंच खातो आम्ही.
हा.
हे महत्वाचं आहे संपूर्ण. का नाव आहे तुझं? नवाज भाय, धन्यवाद. तर आता आपण निलंग्यातली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाणार आहोत. तिथं आपला दोस्त आहे, दोस्ताला भेटायसाठी जाणार आहोत. तर इकडे आहे आपलं सिव्हिल हॉस्पिटल आणि हिच्या अपोजिट आहे आपलं पोलीस स्टेशन आणि त्याच्याच बाजूला आपलं कॉलेज आहे, हे उपजिल्हा रुग्णालय निलंगा. थोडं पाठी वाकडी झाली आहे, जाऊ द्या, पाठीला का करायचे. तर हे मेन गेट आहे. वॉर्ड नंबर एक मध्ये जातो, जिथं पेशंटला ऍडमिट वगैरे करतात.
तर इथं आपला मित्र आहे, आपण जाऊ. लय रुग्णालयामध्ये भरपूर पेशंट आहेत आपल्या. तर निलंग्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एकदम जोरदार सफाई वगैरे चालू आहे इथं. पहिल्यापेक्षा भरपूर सुधारणा झालेली आहे. तर आता आपल्या मित्राला भेटून झालेला आहे, तर आपण जाऊ आता परत कॉलेजला, कारण आपलं आहे प्रॅक्टिकल.